तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच Aarpar Mediaमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा एक वोट, हो अगदी तुमचाच, लोकशाहीला मजबूत बनवण्याची पहिली पायरी आहे. जबाबदार मतदान. आपला वोट महत्त्वाचा आहे. Your vote matters. Doctor Babasaheb आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा हक्क दिला. हा फक्त अधिकार नाही, तर आपल्या भविष्यात बदल घडवण्याची ताकद आहे. काही जण त्यावेळी या हक्काशी सहमत होते, तर काही नव्हते. पण बाबासाहेबांनी घेतलेली भूमिका फार स्पष्ट होती. शिक्षण, संघटन आणि संघर्ष. आणि या संघर्षाचा केंद्रबिंदू म्हणजे सुजाण मतदान. मत हा साधा कागदाचा तुकडा नाही, तो समानता, न्याय आणि प्रगतीचं शस्त्र आहे. आज भारत वाढत आहे, पण वाढ योग्य दिशेने व्हायला तुमचा एक वोट निर्णायक ठरणार आहे. म्हणून युवांनो, स्वतःला एक प्रश्न विचारा. आपल्याला सरकारकडून काय नकोय? भ्रष्टाचार, बेरोजगारी, भटकंती करणारी वचने? आणि काय खरंच हवंय? शिक्षण, नोकरी, सुरक्षितता, प्रगती आणि संधींचा भारत. योग्य व्यक्तीला मतदान करा, कारण तुम्ही दिलेला एक वोट उद्याचा मजबूत भारत घडवू शकतो. Think, question, vote right, कारण बदलाची सुरुवात तुमच्याच पासून आहे. ब्रिटिश काळात मतदानाचा हक्क मर्यादित होता. काही लोकांना आरंभीत सर्वांसाठी सार्वत्रिक मतदान हक्क द्यावा की नाही यावर मतभेद होते. पण बाबासाहेबांनी घेतलेली भूमिका ठाम होती. देशातील प्रत्येक प्रौढ व्यक्तीला धर्म, जात, लिंग, संपत्ती किंवा शिक्षण यांच्याशी कोणताही संबंध नसलेला समान मतदानाचा अधिकार मिळायलाच हवा, असं त्यांचं ठाम मत होतं. त्यांचा विश्वास होता की मतदान लोकशाहीला जिवंत ठेवते, प्रत्येक नागरिकाला शक्ती देते, सरकार जबाबदार राहते आणि समाजात समानता निर्माण होते. बाबासाहेब नेहमी म्हणत, राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर नागरिक सुजाण असणे आवश्यक आहे. म्हणूनच त्यांनी शिक्षण, जागरूकता आणि विचारपूर्वक मत देण्यावर भर दिला. आज भारत प्रगतीच्या दिशेने चालला आहे. लोकशाही टिकवणारा आधारस्तंभ अजूनही तोच आहे: सजग नागरिक, माहितीपूर्ण निर्णय आणि जबाबदार मतदान. एक साधा प्रश्न स्वतःला नेहमी विचारा, लोकशाहीकडून आपण काय अपेक्षा करतो? पारदर्शकता, विकास, संधी, न्याय. याच विचारांवरती आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. The only thing remains to say is think deeply, question boldly, vote responsibly, because one right vote can shape the India you dream of. पुन्हा एकदा भेटूया असाच व्हिडिओ घेऊन. तुर्तास मी तुमची होस्ट गायत्री तुमचा निरोप घेते.